ती दिसायला सुंदर आणि तरुण होती, तर नवरा हा पॅरालाइज्ड म्हणजेच अर्धांगवायूमुळे बिछाण्याला खिळून होता. दोघांचंही तेरा वर्षांपूर्वी लग्न झालेलं. दोघांनाही दोन मुली आणि एक सहा वर्षांचा मुलगा आहे. सगळं काही ठीक चाललंय असं वाटत असतानाच काही वर्षांपूर्वी चंद्रसेन याला अर्धांगवायूचा म्हणजेच पॅरालाइजचा झटका आला. घराचा अख्खा खर्च बायको दिशा हिच्यावरती पडला. पुढे घराचा खर्च भागवण्यासाठी दिशा जागोजागी जाऊन पाण्याची कॅन भरून विकू लागली. दिशाला दोन पैसे मिळायला लागले. पण काम करत असतानाच तिची आसिफ नावाच्या टायरवाल्याशी ओळख झाली. ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं आणि याच राजाबाबू टायरवाल्यासाठी दिशानं आपल्या पॅरालाइज्ड नवऱ्याला तोंड नाक दाबून संपवलाय. यासाठी तिनं प्रॉपर असं प्लॅनिंग केलं होतं, पण ती एक चूक ज्यामुळे तिचं ते बिंग फुटलं. आता दिशानं नेमकी ती चूक काय केली होती? नागपूरमध्ये पाणी विक्री करणाऱ्या या दिशाबाईची चर्चा का होतीये? याला एवढं खतरनाक हत्याकांड का म्हटलं जातंय? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, कुठलंही नातं हे त्या नात्यातल्या विश्वासावरती अवलंबून असतं, पण जेव्हा तेच नातं विकृत वासनेच्या गर्तेमध्ये अडकतं तेव्हा मात्र गुन्हा घडतो. अशीच काहीशी घटना नागपूरच्या वाठोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. तिथे दिशा नावाच्या महिलेनं आपल्या टायरवाल्या प्रियकराच्या मदतीनं अर्धांगवायू झालेल्या पतीची गळा आवळून हत्या केली आहे. सध्या पोलिसांनी या प्रकरणी महिलेसह तिच्या प्रियकराला अटक केली आहे. चंद्रसेन बाळकृष्ण रामटेके असं हत्या झालेल्या पतीचं नाव आहे. सुरुवातीला हा मृत्यू नैसर्गिक समजून वाठोडा पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली. मात्र दुसऱ्या दिवशी शवविच्छेदनाचा प्राथमिक अहवाल पोलिसांना प्राप्त झाला. त्यात चंद्रसेन बाळकृष्ण रामटेके यांचा मृत्यू हा अकस्मात नसून तर गळा आवळून झाल्याचं स्पष्ट झालं. यावरून वाठोडा पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. मृतकाची पत्नी दिशा चंद्रसेन रामटेके हिची पोलिसांनी कसून चौकशी केली. त्यावेळी दिशा रामटेके हिने तिच्या प्रियकरासोबत असलेल्या अनैतिक संबंधातूनच नवऱ्याची हत्या केल्याचं कबूल केलंय. मिळालेल्या माहितीनुसार चंद्रसेन रामटेके यांचं तीस वर्षीय दिशा रामटेके सोबत तेरा वर्षांपूर्वी लग्न झालं होतं. त्यांना दोन मुली आणि एक सहा वर्षांचा मुलगा आहे. काही वर्षांपूर्वी चंद्रसेन यांना अर्धांगवायूचा झटका आला तेव्हापासून ते घरीच राहून होते. परिणामी दिशा रामटेके घराचा खर्च भागवण्यासाठी पाण्याचे कॅन भरून विक्रीचा धन व्यवसाय करायची. व्यवसाय करत असताना काही महिन्यांपूर्वी तिची आसिफ इस्लाम अन्सारी उर्फ राजाबाबू टायरवाला या दुचाकी दुरुस्ती आणि पंक्चरचं काम करणाऱ्या एका व्यक्तीशी ओळख झाली. ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. याचा चंद्रसेन यांना डाऊट आला. त्यांनी दिशावरती सातत्याने संशय घ्यायला सुरुवात केली. याच संशयातून त्यांच्यात अनेकदा भांडणं सुद्धा व्हायची. चंद्रसेन दिशाला शिवीगाळ करत होता, ज्याचा दिशाला राग यायचा.
पुढे याच रागातून त्याचा बदला घेण्याचं तिनं ठरवलं. याचा एक प्रॉपर असा प्लॅन तिने आखला. चंद्रसेनचा काटा काढण्यासाठी तिनं प्रियकर आसिफची सुद्धा मदत घेतली. त्यालाही या प्लॅनमध्ये सामील केलं. दिवस निश्चित केला आणि त्याच दिवशी दिशाने नाकातोंडावरती उशी ठेवून आणि गळा आवळून चंद्रसेनचा खून केला. हे सगळं चार जुलैला घडलं. त्यावेळी चंद्रसेन घरी निपचित पडलेला दिसला. त्यामुळे लोकांनी त्याला रुग्णालयात नेलं, पण त्याआधीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. दिशाने सुरुवातीला नैसर्गिक मृत्यू झाल्याचा बनाव आखत तो सतत आजारी असल्यानं हृदयविकाराच्या झटक्याने त्याचा मृत्यू झाल्याचा स्वतः कांगावा केला. मात्र चंद्रसेन यांचा भाऊ संजय आणि काही शेजारी लोकांना हा बनाव पटला नाही. भावाने पोलिसात तक्रार केली आणि पोस्टमार्टम अहवालात गळा, नाक आणि तोंड दाबल्यामुळे मृत्यू झाल्याचं उघड झालं. यानंतर पोलिसांनी पत्नी दिशा आणि प्रियकर आसिफ अन्सारीला अटक केली आहे. या दोघांचीही चौकसून अशी चौकशी सुरू असताना दोघांनी सुद्धा केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली असल्याची माहिती आता पोलिसांनी दिली आहे. मंडळी, अलीकडच्या काळामध्ये लग्नानंतर घटस्फोट घेण्याची प्रकरणं जास्त प्रमाणात पाहायला मिळतात. याची अनेक प्रकरणं आहेत, याची अनेक कारणं सुद्धा आहेत. त्यातलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोक आपल्या जोडीदारालाच कंटाळून जातात आणि दुसऱ्या व्यक्तीकडे आकर्षित होतात. आणि म्हणूनच या आधुनिक युगामध्ये अनैतिक संबंध ही एक फॅशन बनली आहे असं दुर्दैवाने म्हणावं लागतंय. पण का? पूर्वी अनैतिक संबंध नव्हते का? तर होते, पण त्याची संख्या ही फार कमी होती. आणि महत्त्वाचं म्हणजे या अनैतिक संबंधातून कोण कोणाच्या जीवावरती उठत नव्हतं. पण तेच आता मात्र कोणीही कधीही उठतंय आणि अनैतिक संबंधांच्या नावाखाली हत्या करतंय अशी परिस्थिती आहे. पण प्रश्न असा आहे की लोक अनैतिक संबंध का ठेवतात, त्याची कारणं कोणती आहेत? तर पहिलं आहे भूतकाळ, दुसरं आहे शारीरिक आणि मानसिक गरजा, तिसरं आहे एकटेपणा, चौथं आहे नात्याला कंटाळणं आणि पाचवं कारण आहे भांडणात बदला घेण्याची मानसिकता. या पाच कारणामुळे लोक अलीकडच्या काळामध्ये अनैतिक संबंध ठेवतात. पण या अनैतिक संबंधातून हत्या करणं कितपत योग्य आहे, यावरती तुमचं मत काय? आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.